शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की काही काही वेळेस काही शेतकरी, सगळे नाही, काही शेतकरी थोडा सबग्रेड माल आणतात आणि त्याच्यामुळे इतर शेतकऱ्यांचं देखील नुकसान होतं. ज्यांचा चांगला माल आहे तो मालही या सबग्रेड मालामुळे त्या ठिकाणी थांबतो. त्यामुळे असं करू नका. निश्चितपणे मी स्वतः केंद्रीय मंत्र्यांशी बोलेन आणि CCIची थांबलेली खरेदी ही तात्काळ आपण सुरू करू. शेतकऱ्यांचा माल हा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्या घरी राहणार नाही, तो विकत घेतला जाईल, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल. आज शेतकऱ्यांकरता पाणी असेल, विजेच्या समस्या असतील, तुम्ही DP मागितले पाहिजे तेवढे DP तुम्हाला देऊ. आणि दुसरं तुम्ही सांगितलं, काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी सोलर करता पैसे भरले आहेत, पुढच्या 15 दिवसामध्ये अशा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कनेक्शन हे देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू. आमच्याकडे कनेक्शनची कुठली कमतरता नाही. मी तर म्हणेल जेवढे शेतकरी, म्हणजे ज्याच्याकडे कनेक्शन आहे ते भरू नका, पण ज्याच्याकडे कनेक्शन नाही असे जेवढे शेतकरी या ठिकाणी सोलर मागतील त्या प्रत्येकाला 2 महिन्याच्या आत सोलरचं कनेक्शन आम्ही देऊ.